रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्रीराम उत्सव निमित्त श्रीरामाचा पाळणा घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करू दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, गुड्या उभारा पाच ही रांगा, जो बाळा जो जो रे जो. गुड्या उभारा पाच ही रांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, विनाकारण होईल जागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामरूपाची लागेना सीमा, असे बोलले महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसे बोलले महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आणा सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाड आणायला गेला मारुती, जिवंत केला उर्मिला पती, जो बाळा जो जो रे जो. जिवंत केला उर्मिला पती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवा कल्लोळ, राम जन्मला रूप मंजूळ, गरजे आसमान सूर्यमंडळ, ले मारुती घेऊन निळराम, जन्मला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. जन्मला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला, कौशल्या मातेने झोका जो दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका जो दिला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या नवल बाळाचे, कळी खुलली जशी कमळाची. प्रस्तुत झाली त्याच वेळीशी, जो बाळा जो जो रे जो. प्रस्तुत झाली त्याच वेळासी, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा. आधी जाऊनी रावण बघा, इंद्रजिताच्या उडवल्या भुजा. बिभीषणला केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बिभीषणला केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. चिहात्या रे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हात्या रे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी हकीकत सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. लाईट पडला राम दरबारी, 33 कोटी देव जमली दरबारी, जो बाळा जो जो रे जो. 33 कोटी देव जमली दरबारी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण आपले अवतार शोधले. त्यातून एक युग मागे लोटले, जो बाळा जो जो रे जो. त्यातून एक युग मागे लोटले, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी नंदीवर बैसले, देशी देशी वानर लोक लाविल. रामाने मारुतीस स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीस स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्याने वधिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्याने वधिले, जो बाळा जो जो रे जो.
6व्या दिवशी 16वा केला, गुरु वशिष्ठ बोलला. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.